हॅलो एव्हरीवन, आज आपण WeRmore Solution Private Limited कंपनीच्या जो तिसरा इन्कम आहे लिडरशिप इन्कम, त्याबद्दल माहिती करून घेणार आहोत. याआधी आपण WeRmore Solution कंपनीच्या जे 6 इन्कम आहेत त्यामधलं रिटेल प्रॉफिट आणि मॅचिंग बोनस याबद्दल माहिती करून घेतली आहे. तरीही मी थोडक्यात माहिती सांगते की रिटेल प्रॉफिट म्हणजे काय. तर मी तुम्हाला जसं सांगितलं की आपल्या कंपनीचं जॉईनिंग आहे ते 3150चं आहे. तर 3150 भरल्यानंतर आपल्याला ID आणि पासवर्ड मिळतो. त्यानंतर आपल्याला जे सगळे प्रोडक्ट मिळणार आहेत ते काय मिळणार आहेत, DP प्राईसने मिळणार आहेत. आधी आपल्याला MRPने मिळतात, नंतर डिस्काउंट रेटने मिळतात. मग तुम्ही रिटेल प्रॉफिटमध्ये काय करू शकता, तर ते MRPने घेतलेले प्रोडक्ट सुरुवातीला 3150चे MRPनेच मिळतात. नेक्स्ट टाईम तुम्हाला जे मिळतात ते DP प्राईसने मिळतात, ते तुम्ही सेल करून रिटेल प्रॉफिट घेऊ शकता. तो जो मिळतो तो रिटेल इन्कम. तुम्हाला जर डिटेल बघायचं असेल तर माझ्या याआधीचा व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. नंतरचा जो आहे तो मॅचिंग बोनस. मॅचिंग बोनस म्हणजे काय, जसं की इथं यू आहे आणि तुमच्या खाली दोन तुम्ही डायरेक्ट केल्यानंतर आरती आणि भारती दोन डायरेक्ट आल्यानंतर त्यांची पेअर जुळल्यानंतर किंवा तुमचा इथं 2:1 रेशो जिथं होतो तिथं तुम्हाला जो इन्कम मिळतो 630, त्याला मॅचिंग बोनस म्हणतात. आता हे दोन इन्कम आपले झाले, तर हा जो तिसरा इन्कम आहे लिडरशिप इन्कम, तो आज आपण बघणार आहोत. हा लिडरशिप इन्कम हा आपल्याला 25% मिळतो. आता लिडरशिप इन्कम म्हणजे काय, तर या ठिकाणी तुम्ही जॉईन झालाय बरोबर, म्हणजे यू हा तुम्ही आहात, लेफ्ट आणि राईट साईड ही आपली असती, आपली बायनरी जुळण्यासाठी लेफ्ट राईट आपल्याला दिलेले आहे. समजा इथं कंपनीमध्ये सांगितले की कंपल्सरी काय क्रायटेरिया काय आहे, तर 2 डायरेक्ट व्हायला पाहिजे, परंतु इथं कंपल्शन नाही की तुम्ही किती डायरेक्ट करायचे, बरोबर. तर समजा तुम्ही 1 2 3 4 5 आरती, भारती, छाया, दिव्या, एकता असे एक 6 मेंबर तुम्ही तुमच्या डायरेक्ट आणले. लिडरशिप इन्कम हा तुमच्या डायरेक्ट मेंबरवरच मिळतो, हे लक्षात ठेवा. समजा हे तुम्ही 5 मेंबर तुमचे डायरेक्ट आणले, जेव्हा तुम्ही त्यांना सांगता आपल्या कंपनीचा रिटेल इन्कम सांगता, मॅचिंग इन्कम सांगता, त्यावेळेला त्यांना कळतं की बाबा ज्यावेळेला 2:1 रेशो होतो तेव्हा आपली पेअर मॅच होणार आहे आणि आपला 630 मिळणार आहे. मग त्यावेळेला काय करतंय, आरतीने समजा एक पेअर झाली तिची, तर तिला किती मिळणार आहे 630. भारतीच्या समजा 2 पेअर झाल्या तर तिला किती मिळतात 1260, मॅचिंग बोनस इन्कम, बरोबर. नंतर समजा छाया आहे, तिने 3 पेअर आणल्या, दिव्याने 4 पेअर केला, एकताला समजा बिझनेस नाही कळला, त्यांनी काहीच नाही केलं काम, तर या ठिकाणी एका पेअरचे आपल्याला किती मिळतात मॅचिंग इन्कम 630, 2 पेअरचे 1260, 3 पेअरचे 1890, 4 पेअरचे 2520 रुपये मिळणार आहेत. आता हे जे तुमचे डायरेक्ट मेंबर आहेत ह्यांच्या मॅचिंग इन्कमवर 25% तुम्हाला रक्कम मिळते, बरोबर, म्हणजे यूला मिळते, म्हणजे 630चे 25% 158, 1260चे 25% 315, 1890चे 25% 400 72, 2520चे 75% किती मिळणार आहे? 785. हा आपला लिडरशिप मिळू शकतो. म्हणजे आपला दिसताना जरी 158 ही रक्कम छोटी दिसत असेल, परंतु जर तुमचे हे डायरेक्ट सगळे मेंबर जे आहेत त्यांनी समजा 1 लाखाचा जर बिझनेस केला, 1 लाख तर गुणिले 25% समजा केलं तर 25,000 रुपये इतका तुम्हाला लिडरशिप income मिळू शकतो एका महिन्यात. आणि आपल्याकडे असे बरेच लीडर आहेत आपले जे 50,000 80,000 रुपये लिडरशिप income घेतात. नंतरचा जो चौथा income जो आहे आपला तो ट्रायपॉड income. Tripod income, ह्या ट्रायपॉड इन्कमला हायेस्ट सेलिंग income असं म्हणतात. म्हणजे सगळ्यात जास्त, ज्याला मी जसं सुरुवातीला सांगितलं की आपले दोन पॅकेज आहेत, 3150चे एक आहे आणि 630चा एक आहे, असे दोन आपले पॅकेजेस आहेत, बरोबर. हे दोन पॅकेजेसमध्ये तुम्ही जर बिझनेस माइंडनं उतरणार असाल तर 6300 जर तुम्ही जॉईन झाला तर 100% तुम्हाला इथं ट्रायपॉड मिळतो. आणि समजा तुम्ही 3150 जरी जॉईनिंग केलं तर तुम्ही ट्रायपॉड कन्वर्ट देखील करू शकता. तर आता तुम्हाला ट्रायपॉड income कसा मिळतो ते सांगते. समजा इथं तुम्ही आहात यू, त्यानंतर तुम्ही दोन डायरेक्ट मेंबर आपला करायचे, एक लेफ्टला एक राईटला. हा आपला कंपनीचा क्रायटेरिया आहे. समजा तुम्ही लेफ्टला एक आरती नावाची महिला जॉईन केली, राईटला भारती नावाची केली, बरोबर. आता आरतीला पण मॅचिंग बोनस कळला, त्यावेळेला ती काय करते, तिचे खाली 2:1 रेशो करून घेते, भारती पण 2:1. इथं 2:1 केला किंवा 1:2 केला तरी कंपनी तुम्हाला त्यांना 630 देते. आता जेव्हा आरती 2:1 रेशो करते तेव्हा तिला 630 मिळतात, भारती 2:1 रेशो करते तिला 630 मिळतात. पण तुम्हाला तुमच्या इथे किती पेअर मॅच होतात? तुमच्या दोन पेअर मॅच होतात, म्हणून कंपनी तुम्हाला 1260 देते, बरोबर. आता हे 1260 मिळाले. समजा हा ए हा ID पण समजा तुमचाच असेल, बरोबर, U1 U2, म्हणजे हा 630 आणि हे 630 पण जर तुम्हालाच मिळाले तर कसं होईल, तर 1260 अधिक 630 आणि 630 म्हणजे किती, 2520 रुपये. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही 1260 ऐवजी जर तुम्हाला 2520 घेतले मिळाले तर आवडतील का? 100% कुणालाही आवडणार. परंतु कंपनी काय म्हणते, यासाठी तुम्हाला 3 ID घ्यावे लागतील, म्हणजे U, U1 आणि U2, बरोबर. आता आपल्याकडे क्रायटेरिया काय आहे, एका IDचे आपले 3150 भरायचे आहेत, म्हणजे 3 IDचे तुम्हाला किती भरायला लागणार आहेत, 3150 गुणिले 3 9450 भरावे लागणार, बरोबर. परंतु कधीतरी सामान्य महिलांना एवढं 9450 भरणं एवढं शक्य नसतं, म्हणून आपल्या कंपनीनं, आपल्या विकास सरांनी आपल्या महिलांसाठी, आपल्या बहिणींसाठी त्यांनी खूप छान आपल्याला ऑफर दिलेली आहे. सर त्यांनी काय सांगितलं, कंपनी काय म्हणते की तुम्ही हा यू आणि U1 हे दोन ID घ्या, बरोबर, आणि हा ID तुम्हाला फ्री मिळणार.
हा ID तुम्हाला फ्री मिळणार. पैसे तुम्हाला यू आणि U1चे भरायचे, 3150 3150 म्हणजे 6300 भरायचे आणि तिसरा ID तुम्हाला फ्री मिळणार, बरोबर. आता income तुम्हाला तिन्ही आयडीवर मिळणार आहे, परंतु तुम्हाला पैसे दोनच आयडीचे भरायचे आणि दोनच आयडीचे प्रोडक्ट घ्यायचे. हा ID मात्र तुम्हाला इन्कमसाठी कंपनी तुम्हाला गिफ्ट देणार आहे, बरोबर. आता मी तुम्हाला ज्यावेळेला मॅचिंग income ज्यावेळेला सांगितलं तेव्हा काय सांगितलं की इथं आपल्या कंपनीचे कॅपिंग लिमिट दिले, तर त्या कॅपिंग लिमिटनुसार तुम्ही दिवसाला सकाळी 1260, दुपारी 1260 असे तुम्ही दिवसभरात 2520 रुपये घेऊ शकता. 2520 गुणिले जर 30 दिवस तुम्ही काम केलं तर 75,600 रुपये तुम्ही महिन्याला घेऊ शकता एका आयडीवर. हे असं मी तुम्हाला मॅचिंग income ज्यावेळेला सांगितलं समजावून त्यावेळेला मी सांगितलेलं, बरोबर. आता हे एका आयडीवरचं income आहे 75,600. समजा इथे कंपनी तुम्हाला 3 ID देते, 3 आयडीवर जर तुम्ही 75,600 असं जर 3 आयडीवर काम केलं महिन्याचे 30 दिवस तर 2,26,800 रुपये तुम्ही महिन्याला income घेऊ शकता. आणि आता आपल्या कंपनीमध्ये बरेच महिला अशा आहेत ते 1 ते 1.5 लाखाच्या पुढे income घेत आहेत. त्यामुळे ज्यांना खरंच बिझनेस माइंडनं उतरायचं आहे तर त्यांनी नक्कीच ह्या ट्रायपॉड इन्कमने जॉईन व्हा आणि 100% तुम्हाला यातून चांगले बेनिफिट मिळणार आहेत. कारण आम्ही ह्याचा अनुभव घेतोय. आम्हाला आमच्या अपलाईनने सांगितलं की तुम्ही ट्रायपॉड घ्या. आम्हाला त्यावेळेला ट्रायपॉड म्हणजे एवढं समजलं नव्हतं, परंतु अपलाईनने सांगितलं म्हणून आम्ही ट्रायपॉड घेतला. समजा एखाद्याने घेतला नसेल तर आपण कन्वर्ट देखील करू शकतो. ज्यांनी 3150 जॉईन केलंय तर नंतर ट्रायपॉड कन्वर्ट देखील करता येतो. तुम्हाला जर याबद्दल आणखी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की कॉल करा. तुम्हाला ज्यांनी हा व्हिडिओ शेअर केलाय त्यांना विचारा आणि आमच्या कंपनीमध्ये जॉईन व्हा, खूप छान छान income घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.